नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा वड्या तयार करणार आहोत. अगदी मस्त चवीला ह्या नारळाच्या वड्या तयार होतात आणि आपण अशा जिभेवर ठेवल्यात लगेच तोंडात विरघळतात, एवढ्या परफेक्ट अशा ह्या नारळाच्या वड्या इथे तयार होतात. इथे तुम्हाला मी एक नारळाची वडी तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, मस्त एकदम खुसखुशीत अशा नारळाच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत आणि ह्यामध्ये अजिबात ओलसरपणा राहिलेला नाहीये. तर ह्या नारळाच्या वड्या बनवण्यासाठी आधी आपण सुरुवातीला ह्या ट्रेमध्ये तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे ट्रे नसेल तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये सुद्धा असंच थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरवर सुद्धा तुम्ही या वड्या पाडू शकता. तर इथे मी ट्रेमध्ये फक्त तुपाने असे ग्रीस करून घेते आणि आता ही पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. तर इथे बघा, वड्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य इथे अडीच कप आपण घट्ट वाटीमध्ये दाबून ओलं खोबरं घेतलंय, दोन वाटी साखर घेतले, अर्धा कप आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे, एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि थोडीशी वेलची पावडर आपल्याला इथे घ्यायची आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालूया आणि ह्या तुपावरती आपल्याला हे ओलं खोबरं आहे ते चांगलं असं परतून घ्यायचं आहे. साधारण एक ते दोन मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, वड्या आपल्या जास्त दिवस मस्त फ्रेश राहतात, त्यांना अजिबात असा खवट वास येत नाही. अगदी दहा ते पंधरा दिवस तुम्ही हे आपण बाहेर एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवलेत तर छान वड्या आपल्या जास्त काळ टिकतात. तर हे बघा, मी साधारण एक ते दोन मिनटं हे हलकंसं परतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे आपण अडीच वाटी असं दाबून खोबरं मोजून घेतले, तर त्यासाठी आपल्याला दोन कप एवढे साखर घालायची आहे आणि अर्धा कप इथे आपण दूध घातलेलं आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला सुरुवातीला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर हळूहळू आता ह्या साखरेचा इथे पाक तयार व्हायला सुरुवात होईल. हे बघा, इथे आता मस्त साखरेचा पाक झालेला आहे आणि आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो अशी ठेवायची आहे. पाक तयार झाल्यानंतर आपण थोडीशी गॅसची फ्लेम वाढवून हे चांगलं असं परतून घेतलेलं आहे आणि हळूहळू आता हे मिश्रण बघा थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे चांगलं असं घट्टसर करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हळूहळू छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता हे मिश्रण घट्ट होत असताना आपल्याला सारखं चमच्याने असं हलवायचं आहे, त्यामुळे हे मिश्रण आहे ते कढईला अजिबात चिटकत नाही. आणि आता हे कसं फास्ट प्रोसिजर आहे की आता हे मिश्रण लगेच घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर ह्या स्टेजला आपल्याला हे सारखं असं हलवायचं आहे आणि बघायचं आहे की कसं आता हे घट्ट होते. तर हे बघा, बऱ्यापैकी आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर आपण थोडंसं हाताने चेक करायचं आहे की त्या मिश्रणात चिकटपणा आलेला आहे का. तर थोडंसं अजून आपण परतूया.
आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण कढईला बघायचं साईडला की थोडी हळूहळू साखर जमा व्हायला सुरुवात होते आणि मिश्रणसुद्धा असं घट्टसर व्हायला झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि वेलची पावडर घालूनसुद्धा आपण हे एक साधारण दोन ते तीन मिनटं आपण चांगले परतून घेऊया. चांगली वेलची पावडर ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि छान असं आता परतून घेऊया. मिश्रण पूर्ण मिश्रणाचा घट्टसर गोळा व्हायला पाहिजे. तर हे तिथे तुम्ही पाहू शकता की आता ह्याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर इथे हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे वड्या बनवण्यासाठी. तर लगेच इथे आता आपण हे ट्रेमध्ये असं काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर आपण अजून ड्राय करत राहिलो तर परफेक्ट अशा वड्या पडत नाही, ते मिश्रण लगेच घट्ट गोळा तयार होतो आणि मग वड्या पाडता येणार नाही आपल्याला. म्हणून हे बघा आपल्याला हे आता या स्टेजला हे ट्रेमध्ये लगेच काढून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपण सहल दाबून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली त्या वाटीच्या तळाला थोडंसं तूप लावायचं आहे आणि हलकं असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे मी स्पॅच्युलाने हे चांगलं असं घट्ट असं सेट करून घेतलेलं आहे. आणि आता ह्यावरती आपल्या आवडीप्रमाणे आपण डेकोरेशनसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स किंवा गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ह्यावरती गार्निशिंग करू शकता. तर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स काजू बदाम पिस्त्याचे काप घातलेले आहेत आणि ते काप घातल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडंसं असे हे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकून राहतील आणि निघणार नाहीत. तर शेवटपर्यंत मस्त चिटकून राहतात ड्रायफ्रूट्स. तर आता हे थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर हे बघा थोडंसं हे थंड झालेलं आहे, पूर्णपणे ड्राय केलेलं नाही आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्या आता वड्या पाडायच्या आहेत. जर सुरुवातीला तुम्ही लगेच पाडायला गेलात तर ते वड्या पडत नाहीत, पूर्ण ते चिटकतं सुरीला, म्हणून थोडंसं आपल्याला हे घट्टसर करून घ्यायचं आहे, ड्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आपल्या आवडीच्या आकारामध्ये आपण ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता हे बघा वड्या पाडून झालेल्या आहेत. तर आपण अजून एक एक तास दोन तास हे पूर्ण ड्राय होऊन द्यायचे आहेत. तर हे बघा मस्त वड्या सेट झालेल्या आहेत. हाताला थोडंसं दाबून बघायचं आहे, अजिबात चिटकत नाही आहेत. तर मस्त वड्या झालेल्या आहेत. तर इथे काय करायचं आहे, काढताना थोडंसं साईडच्या कडा आधी आपण मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे अलगद आपल्याला ते डिमोल्ड करता येतात. तर हे बघा जे आपण सुरीने मध्ये सुद्धा आपण हे केलेले आहेत वड्या पाडल्या, तिथे सुद्धा मी थोडंसं असं सुरीने खे करून घेते, म्हणजे मस्त वड्या डिमोल्ड होतील. तर हे बघा परफेक्ट इथे वड्या तयार झालेल्या आहेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला काढून दाखवते.
छान घट्ट असं मिश्रण झालेलं आहे. अगदी परफेक्ट रेसिपी आहे आणि प्रमाण हे अगदी योग्य आहे. तुम्ही पाहू शकता वड्या बघा मस्त झालेल्या आहेत. छान खुसखुशीत अशा इथे वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी हे थोडंसं सुरीनेच काढून घेते. सुरुवातीच्या काढताना आपल्याला थोडं अलगद सुरीने काढावे लागतात, नंतर मग ते बरोबर सगळे डिमोल्ड होतात. छान अशा मस्त इथे आता हे झालेले आहेत. जर मिश्रण तुमचं थोडंसं घट्ट झालं तर ह्यामध्ये थोडंसं दूध किंवा पाणी घालून तुम्ही पुन्हा ते थोडंसं ओलसर करून पुन्हा ती प्रोसिजरने आपण घट्ट करायचं आहे आणि मस्त अशा वड्या पाडायच्या आहेत. तर आज आपण ह्या नारळी पौर्णिमा विशेष बनवलेल्या ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय.